शेतकरी बांधवांना पीक कर्ज सुलभपणे मिळण्यासाठी त्यांना बँकांनी सिबिल स्कोअरचे निकष लावू नयेत, तसे RBIचेही निर्देश आहेत. पीक कर्जासाठी शेतकरी बांधवांनी अडवणूक झाल्यास बँकांवर तत्काळ फौजदारी कारवाई करावी, असे स्पष्ट निर्देश राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. अमरावती जिल्हा खरीप हंगामपूर्व आढावा बैठक उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी ते बोलत होते.
ज्यांच्या ज्यांच्याकडे लायसन्सेस आहेत त्यांना सगळ्यांना हे नीट सांगितलं पाहिजे की बाबा कुठलंही जबरदस्ती घ्यायला, हे घेतलं तर हे घ्यावंच लागेल तरच हे मिळेल असं हे कुठे होणार नाही. ही इन्फॉर्मेशनचं खालपर्यंत जाणं, डिसिमिनेशन हे फार महत्वाचं आहे. अन्यथा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात त्यात नुकसान होतं आणि काय की अर्ली जो काही मान्सून आहे त्याच्यामध्ये पेरण्या होऊन जातात, मग मोठी गॅप पडते, मग दुबार पेरणीची वेळ येते. थोडं आता आपले अंदाज बऱ्यापैकी चांगले यायला लागले, त्यामुळे त्या अंदाजाचं डिसिमिनेशन आणि शेतकऱ्यांमध्ये त्या संदर्भात जास्तीत जास्त जाणीव जागृती कशी करता येईल याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. दुसरं, जरा महावितरणनी देखील या सगळ्या दरम्यान आपली सगळी व्यवस्था नीट आहे याच्याकडे लक्ष थोडं ठेवलं पाहिजे. जिथे डिस्रप्शन्स आहेत तिथे आपल्याला ते कसे लवकर दूर करता येतील याचा देखील प्रयत्न हा आपण केला पाहिजे. आपली सगळी जी यंत्रणा आहे ती खरीपाच्या निमित्ताने थोडी अलर्ट मोडवर असेल हा प्रयत्न केला पाहिजे. आणि जलयुक्त शिवारच्या संदर्भात किंवा जे जल
खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार बच्चू कडू, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार राजकुमार पटेल, आमदार प्रताप अडसड, आमदार बळवंत वानखडे, आमदार किरण सरनाईक, उपमुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, जिल्हाधिकारी पवनीत कौर, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राहुल सातपुते आदी यावेळी उपस्थित होते.
पॅरलली गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना चाललेलीच आहे. त्या योजनेचं काम आपल्याला सगळीकडे हातामध्ये घ्यायचंच आहे आणि आपल्या रेग्युलर योजना पण चाललेल्या आहेत, त्यामुळे त्या सगळ्याचा थोडा समन्वय करून असं आहे की यावर्षी ईश्वराच्या कृपेने पाऊस चांगला आला तर ठीकच आहे, पण येणार नाही आहे असं समजून आपल्याला सगळ्या गावांचं प्लॅनिंग करावं लागेल.
अवकाळी पावसाने वीज पुरवठा यंत्रणेचे नुकसान झाले आहे. शेतकरी बांधवांना अखंडित वीज पुरवठ्यासाठी महावितरणने आवश्यक दुरुस्त्या, विस्तार व इतर कामे वेळेत पूर्ण करावी, असे निर्देशही त्यांनी दिले. कृषी विभागातर्फे जनजागृतीवर घडीपत्रिका व पुस्तिकेचे प्रकाशनही यावेळी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले. जिल्हाधिकारी श्रीमती पवनीत कौर यांनी सादरीकरण केले. Vidarbha news bureau, Amravati.
Sir, paid पेंडिंगचा जे विषय आहे त्याच्यामध्ये 22, 23 आणि 8 मेपर्यंत आजपर्यंत पेड पेंडिंग 9773 आहे. त्याच्यापैकी जे विद्युत जोडणी झालेली पंपाची संख्या आहे ते 6042 आहे. नाही तर आपण तालुका कृषी अधिकाऱ्यांकडून
सोयाबीनचे जर आपण स्टॉल.
आपली जे कंपनी आहे ते करू इच्छिते, पूर्वी माहिती देते सर. स्थापित केलेलं आहे सर ते 640.
जी बच्चूभाऊंनी एक सूचना केली ती चांगली आहे की जे घरगुती बियाणं आहे त्याचं एक आपण म्हणजे त्याचा एक बिझनेस मॉडेल तयार होतो त्याच्यातनं आणि लोकांनाही त्याचा फायदा होतो, त्यामुळे त्याचंही काम आपण केलं पाहिजे आणि खतं वगैरे वेळेवर सगळीकडे पोचतील त्याचंही एक आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि या अनेक वेळा खतं किंवा निविष्ठांच्या संदर्भात जे काही हे तुम्ही घेतलं तर ते दुसरं घ्यावं लागेल वगैरे असे काही जोडण्या वगैरे ज्या काही लावतात.